नालासोपाऱ्यामधील एक्केचाळीस अनधिकृत इमारती प्रकरणामध्ये आता ईडीचा छापा पडलेला आहे. आपण जर बघितला तर आपण आता नालासोपारा पूर्वेच्या संतोष भवन या परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर सीताराम गुप्ता यांच्या घरी आज सकाळपासूनच ईडीचा छापा पडलेला आहे आणि या ठिकाणी सखोल चौकशी जी आहे सुरू आहे. नालासोपाऱ्यामध्ये एक्केचाळीस इमारती ज्या आहेत त्या अनधिकृतपणे बांधण्यात आल्या होत्या आणि त्या इमारती ज्या आहेत सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्या भुईसपाट करण्यात आलेल्या होत्या. पालिकेने ह्या इमारती भुईसपाट केल्या होत्या आणि त्यामध्ये जे आहेत सीताराम गुप्ता हे त्या ठिकाणचे अनधिकृत बांधकाम व्यावसायिक असल्यामुळे त्यांच्यावरती ईडीची चौकशी व्हावी म्हणून अशी मागणी जी आहे ही तक्रारदाराने केली होती आणि त्या धर्तीवरती आज जे आहे जवळपास तेरा ठिकाणी जे आहे ही ईडीची छापा पडल्या असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. आणि आता जे आहे सध्या सीताराम गुप्ता यांच्या संतोष भवन या परिसरातील घरासमोर घरी जे आहे ईडीची चौकशी सखोल सुरू आहे आणि पोलीस बंदोबस्त देखील कडेकोट आहे. त्याचप्रमाणे हा परिसर जर बघितला तर अतिशय दाटीवाटीचा परिसर आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर ही जी चौकशी आहे ही आता सध्या सुरू आहे आणि ईडीचे अधिकारी देखील या सर्व बाबींचा तपास जे आहे ते करत आहेत. परंतु अनधिकृत बांधण्यात आलेल्या एक्केचाळीस इमारती प्रकरणामध्ये आता ईडीचा छापा या ठिकाणी सीताराम गुप्ता यांच्या घरी पडला असल्यामुळे एकच खळबळ माजलेली आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Nalasopara.